हा बोल ना, कशाला फोन केला? अरे तुमचे तुम्ही कामं करा ना. अरे मला काय याला सांगता तुम्ही कामं? हा मग हे बघा, हे मी माझं माझं काम करतोय, तुम्ही तुमचे कामं करा. उगा डोक्याला ताण देऊ नका माझ्या. काय अरे गेल्या वेळेला मी कोणाचा प्रचार केला माहिती आहे का तुम्हाला? आणि मग मला त्यात काय मिळालं? धतुरी आहे. नाही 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 नाही, यावेळेस मी दुसऱ्याचा प्रचार करणार आहे. तिकडून आपल्याला माल येणार आहे. आणि हा पट्ट्या कसा आहे, जिकडं माल तिकडं गुलाल, असा विषय आपला. हो अरे मग असं ना, अरे तुम्ही मानी माझी होणार, माझी खासदार होणार, आपलं काही वाईट होणार नाही, आपलं सगळं भलं होणार. जिकडून आपण जातो तिकडून निवडून येतात लोक. हा विषयच तसा आहे आपला. हां हो आ- अच्छा असं आहे का? किती? हां मग ठीक आहे ना, मग मी आम्ही तुमचेच आहेत, द्या पन्नास वाढून. हां आपला खेळच तसा आहे, इकडून पैसे वाढला तिकडे गेला, तिकडून वाढले इकडे गेला. आपण कोणाशी एकनिष्ठ नाहीत, आपल्याशी कोणी एकनिष्ठ आहे पैशासाठी, आपण त्याच्यासाठी. म्हणजे निष्ठानिष्ठेचा खेळ आहे आपला. हा निष्ठा तुम्ही पाळा, आम्ही फक्त निष्ठायचं, इकडून तिकडं तिकडून इकडं, सोपा खेळ आहे का मग? नाही, सगळीकडे नाव आहे आपलं, प्रसिद्ध आहे आपण, काय हर हरकत नाही. भाषण बिषण मस्त करू आपण. सगळ्या प्रचाराचे धुरा जे आहेत ना ते आपल्याकडे. हां तुम्ही ताणच घेऊ नका. तुम्ही यायचं, गाडीत बसायचं, मी दरवाजा खोलायचा, बाहेर यायचं, तुम्ही भाष तुम्ही भाषण करायचं, नंतर मी भाषण करायचं, संपला विषय. मतदान सगळं आपलं, पैसा आपला, सगळं. हम्म, फक्त आप आपल्याला सांभाळा तुम्ही आपल्याला. हो ठीक आहे ठीक आहे, हा जमतंय जमतंय. हा मग फक्त तेवढं करा, कोणाला कळतं कामा, कोणाला आज कळता कामा नाही. हां ठेवा.